दिवस झाले व्हिडिओ अपलोड करता आला नाही, कारण आता सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपण पावसाळ्यामध्ये कितीतरी झाडं लावत असतो, त्यांना खतं टाकत असतो, अशा प्रकारे बरीचशी काळजी आपण घेत असतो. तर मी जे माझं गार्डन आहे तर मी त्या गार्डनमध्ये काय काय बदल केलेला आहे, झाडांची काळजी घेण्यासाठी काय काय टाकलेलं आहे, कटिंगपासून परत ते लावण्यापासून संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर स्वामींचे नऊ गुरुवारचे व्रत सुरू केलेले आहे, तर दुसऱ्या गुरुवारची पूजा मी कशा पद्धतीने केलेली आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर बघूया माझ्या गार्डनमधील झाडांची काळजी मी कशा प्रकारे घेत असते. रामकृष्ण हरी. तर दिवस उगवला की आपण रुटीनमध्ये काही नियोजन करत असतो, तर माझं तसंच असतं. मला हे जे काम मी आता हातात घेतलेलं आहे जवळजवळ हे चार पाच दिवस चालणार होतं, परंतु मला याला बारा तेरा दिवस लागले, कारण मध्ये गॅप आला आणि कुठे जावं लागायचं, अंत्यविधीला जावं लागायचं किंवा दहाव्याला जायचं, तर ते दिवस स्किप झाले. तर त्याच्यामुळे खरं माझं हे काम थोडं लांबलं, पण जवळजवळ मी हे तसं चार दिवसात पूर्ण करणार होती, पण सो आता बऱ्यापैकी होत आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल की मी झाडांची काळजी कशी घेत असते. झाडं म्हटलं का त्यामध्ये आली झाडं, कुंडी आणि लागणारी खतं, हे सर्व काही आपण बघूनच आपण झाडं लावत असतो. तर झाड कुठलंही असो, त्याला फुलं येण्याचं कारणसुद्धा महत्त्वाचं असतं की आणलं आपण झाडांनी लावून दिलं असं होत नाही. तर वेळच्या वेळी आपण त्याची कटिंग करणे, त्यांना एक्स्ट्रा मुळं जी आलेली आहे ते सुद्धा कट करणे किंवा मातीमध्ये बदल करणे, मातीमध्ये खतं टाकणे, छोट्या झाडाला छोटी कुंडी, मोठ्या झाडाला मोठी कुंडी, असे बरेचसे बदल झाडांमध्ये करावे लागतात. त्यानंतरच आपल्याला अशी सुंदर सुंदर फुलं बघायला मिळतात. सर्व ऋतूंमध्ये पावसाळा असा एक आहे की त्या सीझनमध्ये आपण जास्त झाडंही लावत असतो. त्यामध्ये भाजीपाला, इंडोर प्लांट किंवा आउटडोर प्लांट्स म्हणा, फुलांची झाडं, शोभेची झाडं, अशी विविध प्रकारची झाडं झुडपं आपण लावत असतो. झाडं लावताना खूप काळजीपूर्वक झाड लावावं लागतं. साधारणतः काही झाडं अशी असतात की ते इझिली ग्रो करतात, पण काहींना मात्र खूप काळजी घ्यावी लागते. ज्यावेळेस आपण आपल्या गार्डनमध्ये झाडं लावतो त्यावेळेस आपल्याकडे सगळ्या वस्तू असणं महत्त्वाचं आहे. त्यामध्ये तुम्ही शेणखत, पालापाचोळा, माती, निमोनी पेंड किंवा कोकोपीट किंवा नारळाच्या शेंड्या असं बरंचसं काही आपण आधीच अवेलेबल करून घ्यायचं, जेणेकरून ज्यावेळेस आपण झाड लावतो त्यावेळेस आपल्याला ते इझिली टाकता येतं आणि आपला वेळसुद्धा वाचतो. तर हे माझी तयारी आधीच सुरू म्हणजे झालेली असते. खरं तर मी हे सगळं उन्हाळ्यातच करून ठेवते, जेणेकरून पावसाळा सुरू झाला म्हणजे आपल्याला ते लवकर करता येईल. खरं तर हे झाडं लावण्याचं जे काम आहे तर मी हे मागच्या महिन्यातच करायला हवं होतं, थोडं लेट झालेलं आहे आता मला, पण सो आता जे झालं ते झालं. सध्या पाऊस सुरू आहे आणि वेळात वेळ काढून आपण ही कामं करत असतो. तर या झाडाला ऑरेंज कलरची भरपूर फुलं गुच्छामध्ये येतात. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेल ऑरेंज कलरमध्ये गुच्छ असतं. तर आता हे झाड खूप असं पसरून गेलेलं आहे आणि आता याला कटिंग करायचं आहे. याला जास्त फुलं लागावी आणि नवीन पालवी फुटावी त्याकरता मी काय काय करणार आहे. सर्वप्रथम मी पूर्ण झाड हे अशा प्रकारे कटरच्या सहाय्याने कट करून घेतलं. जवळजवळ बऱ्यापैकी मी फांद्या कट करून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर दुर्वा जी आहे तीसुद्धा मी काढून घेतली. तर पुष्कळ खराब झालेली होती. आम्ही काही दिवसांपूर्वी गावाला गेलो तर उन्हामुळे ती फार खराब झाली आणि यामध्ये बरीचशी अशी रोपंसुद्धा उगली होती, किती काढायची होती. तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण कट करून घेतलेली आहे. आता यालासुद्धा मी दुसऱ्या कुंडीत शिफ्ट करणार आहे. त्यानंतर इथं लिली बघू शकता, पिंक कलरची लिली आहे, ते सुद्धा मी नीट केलेलं आहे. हे सुद्धा झाड खूप सुंदर दिसतं. ज्यावेळेस आता याला बारीक बारीक कड्या येतात आणि ते गोल गोल मणींसारखे लाल कलरमध्ये लागतात तर झाड खूप सुंदर दिसतं. आणि हे जे आहे तर हे बुकेमध्ये टाकण्यासाठी आपण जे येलो कलरची दांडी वापरतो ना त्याचं झाड आहे. आज मात्र काही दोन चारच झाडं मला करता आली, कारण सायंकाळ होत आली, तर वेळात वेळ काढून करायचं होतं. आता परत दिवस उगवलेला आहे आणि आजसुद्धा भरपूर कामं करायची होती. सकाळी सकाळी उठल्यावर आपण आपल्या टी व्हीवर देवांची गाणे म्हणा किंवा आता तर सगळ्यांना उत्सुकता आहे ती म्हणजे पंढरीच्या वारीची. तर बरेचसे जण पंढरपूरला निघालेले आहे वारीमध्ये आणि आपण निदान घरी तरी अशा प्रकारे टी व्हीवरसुद्धा ऐकू शकतो. तर तेवढेच मधुर आवाज आपल्या कानावर पडतात, शब्द कानावर पडतात. आपली वास्तूसुद्धा अशा मधुर गाण्यांनी किंवा शब्दांनी, मंत्रांनी पॉझिटिव्ह होत असते. त्यानंतर पहाटेची सकाळची पूजा. आज तर गुरुवार आहे आणि उपवाससुद्धा आहे, त्यामध्ये स्वामींचा गुरुवार आलेला आहे, तर हा दुसरा गुरुवार आहे आणि गुरुवारची माझी ही पूजा. सकाळची पूजेची मांडणी वगैरे झाली आणि बरीचशी घरातली थोडीफार कामं वगैरे केली. तर आज जास्वंदाच्या झाडापासून सुरुवात केलेली आहे. तर पांढऱ्या कलरचं फूल लागणारं हे जास्वंद आहे. तर या झाडाची सुद्धा मला माती काढून यामध्ये खतं टाकायची आहेत. त्याचबरोबर झाडांची मुळं आता खूप मोठी झालेली होती, तीसुद्धा कमी करायची आहे. ज्यावेळेस आपण झाडांची जी मुळं आहेत ती कमी करतो तर झाडाची वरती वाढ चांगल्या प्रकारे होते आणि झाडाला भरपूर फुलं लागत असतात.
तर अशा प्रकारे मी माझ्याकडे बरेचसे साहित्य आहेत गार्डनसाठी वापरण्यात येणारे. तर मी मला ज्या ज्याच्याने अगदी सोपं पडतं मी ती वस्तू वापरून माती अशी काढून घेत असते आणि त्याच्यामध्ये मग आपण नीमखली, कोकोपीट, शेणखत, पालापाचोळा सर्व काही असं भरून मी कुंडीमध्ये माती टाकत असते. मात्र हे झाड मी बाहेर काढलं नाही, थोडं राहू दिलं आणि बाकी निम्मी माती काढून अशा प्रकारे केलेलं आहे. त्यानंतर बघू शकता तर हा सुकवलेला भाजीपाला निर्माल्य आहे. तर हे उन्हाळ्यामध्ये मी अशा प्रकारे मोठी बरणी भरून ठेवली होती, तर त्याचा उपयोग आता मी इथे खत म्हणून करत आहे. आपलं जर गार्डन टेरेस गार्डन असेल तर आपण जर अशा प्रकारे म्हणजे पालापाचोळा म्हणा किंवा हलक्या ज्या वस्तू आहेत त्या जर टाकल्या कुंडीमध्ये, त्याच्यामध्ये माती ॲड केली थोडीफार, तर आपली ही कुंडी वजनाला हलकी राहते आणि झाडांना खत म्हणून सुद्धा याचा उपयोग होत असतो. तर जवळजवळ माझ्याकडे अडीचशे तीनशे कुंड्या आहेत आणि मी प्रत्येक कुंडीची मुळं म्हणा, मातीतील बदल सर्व काही करायला घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या झाडाची सुद्धा मी मुळं कटरच्या सहाय्याने कट करून घेतलेली आहेत, जेणेकरून हे झाड चांगल्या प्रकारे वाढावं आणि याला फुलं लागावी म्हणून आपण ही काळजी कर घेणं खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे त्यांची मुळं कटिंग करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला खतं टाकायची असतात. तर आपल्याकडे जे काही असेल ते टाकायचं असतं. त्यानंतर बघू शकता तर कर्दळीचं झाडसुद्धा मी बाहेर काढलेलं आहे. तर काही कर्दळीची जी मुळं आहेत ती सडून गेलेली असतात आणि तुम्ही वरती बघाल तर खूप आपल्याला असे फांद्याच्या खुंटेला दिसतात आणि ते डोळ्यांना बरोबर दिसत नाही. त्याकरितासुद्धा आपल्याला प्रत्येक झाड जर अशा प्रकारे आपण उपटून नवीन जर लावलं तर त्यांची मुळंसुद्धा कमी करता येतात आणि त्यांच्यामध्ये खत वगैरे टाकून आपण त्याची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकतो. तर याचासुद्धा मी खालचा जो भाग आहे तो कमी करून टाकणार आहे आणि जी मुळं आहेत तीसुद्धा कट करून घेणार आहे. तर या कुंडीमध्ये नागचाफा आणि गुलाबाचं झाड एकत्र झालेलं आहे. काही दिवसांपूर्वी मी याच्यामध्ये फांदी लावली होती गुलाबाची, तीसुद्धा खूप छान प्रकारे झालेली आहे. तर यांनासुद्धा मी वेगवेगळं केलेलं आहे. खरं तर आपण प्रत्येक झाडांची जी माती आहे ती आठवड्यातून एकदा वरच्यावर अशा प्रकारे भुसभुशीत करणं खूप महत्त्वाचं आहे, परंतु आपल्याला वेळ मिळत नाही आणि काही दिवसानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे होत असतं.
त्याच्यानंतर हे जे ट्रे घेतलेले आहेत तर यांच्यामध्ये बिया लावायच्या आहेत. तर हे सुद्धा काम सुरू होतं. तर माझ्या मुलींनी याच्यामध्ये बिया लावायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला जर एखादं बी लावायचं आहे, तुम्ही गिलक्याचं म्हणा, टोमॅटोचं म्हणा, काकडीचं किंवा मिरचीचं, तर हे ट्रे अगदी सोयीस्कर पडतात. तर यांच्यामध्ये कोकोपीट टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला हव्या त्या बिया आपण याच्यामध्ये लावायच्या आहेत. तर त्या बियासुद्धा टाकून घ्यायच्या असतात. त्यानंतर आपण परत त्या बियांवर कोकोपीट टाकायचं असतं. तर कोकोपीट टाकल्यामुळे लवकर ग्रोथ होते झाडाची. ज्यावेळेस हे रोप अगदी छान आपले तीन चार इंचाप्रमाणे असे मोठे मोठे होतील त्यावेळेस आपण ते अगदी सहजपणे काढून लावू शकतो. तर या बियांमध्ये चवळीचं, मुळ्याचं, वाटाणा, परत कांद्याचं बी आणि भेंडीचं अशी बरीचशी बी बी होती. तर प्रत्येकी तिने दोन दोन टाकलेली आहे. खरं तर एक एक टाकले तरी चालतं, पण उगतं न उगतं व्यवस्थित म्हणून तिने दोन दोन टाकलेली आहे. तर अशा प्रकारे आपण बीचं रोपण करू शकतो किंवा अगदी तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा टाकू शकता. पण कुंडीमध्ये काय होतं, टाकल्यानंतर आपल्याला कळत नाही की आपण नेमकं बी कुठे लावलेलं आहे. तर पाणी टाकण्यामध्ये त्या कुठेही बाजूला होऊ शकतात. तर असे जर ट्रे वापरले आणि अगदी आपण स्प्रे करून जर याच्यावर पाणी जर मारलं तर आपण लावलेल्या बिया ह्या चांगल्या प्रकारे उगू शकतात. तर हे काम आम्ही आज केलेलं आहे. आता ह्या गुलाबाला सुद्धा भरपूर फुलं लागलेली आहेत. तर याच्यासुद्धा मी फांद्या काही दिवसांपूर्वी कट केल्या होत्या. म्हणजे जी फुलं आलेली होती ना ती काढून टाकली. त्यानंतर बरीचशी पालवी ही नवीन फुटलेली आहे आणि मातीमध्ये सुद्धा मी खतं वगैरे टाकली होती. तर खूप छान फुललेलं आहे आणि हे सुद्धा वर्षभरामध्ये भरपूर वेळा अशा प्रकारे फुललेलं झाड हे खूप सुंदर दिसतं. तर याचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, झाडाची संपूर्ण माहिती दिलेली आहे त्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता की कशाप्रकारे हे झाड आपण ग्रोथ करू शकतो. तर आता तिसरा दिवस उगवलेला आहे, म्हणजे मध्ये गॅप पडत गेलेला आहे आणि अशा प्रकारे मी झाडांची जी काही कामं आहे ती केलेली आहे. सकाळी सकाळी अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून गॅसची पूजा झाली. त्याच्यानंतर आपलं नेहमीचं रुटीनचं काम केलं आणि परत टेरेसवर आलेली आहे. तर आता बघू शकता हे भाजीपाला ठेवण्याचं कॅरेट घेतलेलं आहे. त्यामध्ये मी काय केलेलं आहे, प्लॅस्टिकची गोणी ही पूर्ण बाजूनी लावलेली आहे आणि तळाचा जो भाग आहे तो मोकळा थोडा राहू दिला होता आणि त्याच्यावर नारळाच्या शेंड्या आणि झाडांचा पालापाचोळा टाकलेला आहे. शेणखत जे काही खतं आहे सगळी टाकलेली आहेत आणि याच्यावर थोडा मातीचा थर टाकणार आहे मी. कारण बघा आता आपण ह्या कॅरेटमध्ये भरपूर भाजीपाला लावू शकतो. तर मी काय काय लावणार आहे नंतरच्या पुढील व्हिडिओमध्ये दाखवेलच तुम्हाला काय लावणार आहे. तर अशा प्रकारे हे पूर्ण कॅरेट मी भरून घेतलेलं आहे.
तर पूर्ण प्लास्टिक न लावता खालचा तळाचा जो भाग आहे थोडासा आपण मोकळा ठेवायचा, जेणेकरून याच्यातून पाणी खाली गेलं पाहिजे. तर निचरा चांगला झाला म्हणजे आपली झाडंही चांगली राहतात. ज्यावेळेस आपण कुंडीला म्हणा किंवा एखाद्या भांड्याला होल पाडतो ना, तर तेच व्यवस्थित झालं तर पाण्याचा निचरा चांगला होतो, मुळंसुद्धा सडत नाही आणि झाडाची ग्रोथ चांगल्या प्रकारे होत असते. तर इथे धूपसुद्धा लावलेला आहे. तर आपण गार्डनमध्ये असं बऱ्याचदा कर केलं पाहिजे, त्यामुळे वातावरण शुद्ध राहतं. तर हे झाड बघू शकता. तर गोकर्णाची इतकी झाडं झालेली होती ना, भरपूर झाडं झाली होती, ती मला सुद्धा कमी करायची होती. तर बघा ह्या झाडाचंसुद्धा मी मूळ जे आहे ते अशा प्रकारे कट केलेलं आहे. तर हे कटिंग केल्यामुळे काय होईल, वरती जी येणाऱ्या ज्या फांद्या म्हणा किंवा पालवी आहे ना, ती भरपूर प्रमाणात लागेल. आता निंबाचं झाडसुद्धा मी शिफ्ट केलेलं होतं, त्याच्यानंतर आम्ही फांद्या अशा प्रकारे पूर्ण कट करून घेतलेल्या आहे. तर म्हटलं या निंबाला नंतर नवीन छान प्रकारे पालवी फुटेल, कारण हे झाड जर असंच ठेवलं असतं तर खूप मोठं झालं असतं. आता हे चाफ्याचं झाड बघा किती मोठं झालेलं आहे ना. तर आता कुंडीच्या मानाने झाड खूप मोठं होऊन चाललं होतं. तर म्हटलं चला आता आपण याचीसुद्धा एक फांदी कट करूया. त्यानंतर झाड पूर्ण बाहेर काढलं, त्याच्यासुद्धा मळा मुळा कट केलेले आहेत आणि त्याच्यानंतर परत लावलेलं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण झाडं मी केलेली आहेत. आतासुद्धा काही बाकी आहेत. पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण गार्डन दाखवेल मी कशा प्रकारे तयार केलेलं आहे. तर आता व्हिडिओ इथे संपविते. तर तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक शेअर करत चला. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.